जर तुम्हाला Ankylosing spondylitis असेल तर घाबरू नका. आज आम्ही तुम्हाला ते कसे व्यवस्थापित करायचे ते सांगू. तर Ankylosing spondylitis म्हणजे काय? हा एक दीर्घकालीन आजार आहे जो पाठीच्या कण्यात आणि साक्रोइलियाक सांध्यामध्ये दाह निर्माण करतो. हा आजार बहुतेकदा तरुण वयात सुरू होतो आणि हळूहळू वाढत जातो. याची लक्षणे म्हणजे कंबरदुखी आणि कडकपणा, जी सकाळी किंवा जास्त वेळ बसल्यानंतर वाढतात. ते व्यवस्थापित करण्यासाठी नियमित व्यायाम करणे अत्यंत महत्वाचे आहे. स्ट्रेचिंग आणि योग्य शरीरयष्टीचे व्यायाम तुम्हाला सहज हालचाल करण्यास मदत करतील. एकाच ठिकाणी जास्त वेळ बसणे टाळा आणि चांगल्या एर्गोनॉमिक सपोर्टचा वापर करा. तुम्ही काय खात आहात याचाही दाह कमी करण्यावर मोठा परिणाम होतो. फळे, भाज्या, संपूर्ण धान्ये, ओमेगा फॅटी ऍसिड माशामध्ये आढळतात आणि ऑलिव्ह ऑइल समृद्ध आहार तुमचे दुखणे कमी करण्यास मदत करू शकतो. तुम्ही प्रक्रिया केलेले अन्न आणि जास्त साखर घेणे देखील टाळले पाहिजे. निरोगी वजन राखल्याने तुमच्या सांध्यांवरील ताण कमी होईल. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, योग्य आहार आणि सक्रिय जीवनशैलीसे Ankylosing spondylitis सहजपणे व्यवस्थापित केले जाऊ शकते. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent Homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.